Satpuda creative व्लॉग्समध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजची बातमी, सरसकट कर्जमाफीसाठी हिंगोलीच्या गोरेगावचे शेतकरी संपावर जाणार. हिंगोली, डॉक्टर MS Swaminathan आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात, सरसकट शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी आदींसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील गोरेगाव व परिसरातील शेतकरी रविवार दिनांक 25 पासून संपावर जाणार आहेत. याबाबत तहसील कार्यालयामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. मागील 3 वर्षापासून राज्यात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आहे. सर्वच पिकांच्या उत्पादकतेत मोठी घट झाली आहे. वन्य प्राण्यांकडून पिकांची नासाडी केली जात आहे. बाजार समित्यांमध्ये शेतमालाचे दर पडून खरेदी केली जात आहे. सोयाबीन, कापूस, कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. दुधाला देखील योग्य दर मिळत नाहीत. यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. शेतकऱ्यांच्या हाती पैसे नसल्यामुळे बँकांच्या कर्जाची परतफेड शक्य नाही. डॉक्टर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार शेतमालास उत्पादन खर्चाच्या दीडपट दर दिल्यास शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारू शकेल. त्यामुळे तात्काळ या आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात, सरसकट कर्जमाफी द्यावी, अन्यथा रविवारपासून शेतकरी संपावर जातील. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरिता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.